पळसखेड येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळावे यासाठी विशेष उपक्रम राबविण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वतः राखी तयार केल्या आणि नंतर त्यांनी आपल्या राखी गावातील बाजारात विकल्या. अमरावती जिल्हाच नव्हे तर विदर्भात विद्यार्थ्यांचा अशा प्रकारचा हा पहिलाच उपक्रम असल्याचे मानले जाते. दिवसभर विविध राखी तयार करून त्या विकण्यासाठी विद्यार्थ्यांनी थेट गावातील छत्रपती शिवाजी चौकात या चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या सुंदर अशा राख्या पाहण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी ग्रामस्थांनी देखील गर्दी केल्याचे बघायला मिळाले. राखी पौर्णिमेनिमित्त तालुक्यातील पळसखेड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने राबवला जाणारा आगळा वेगळा उपक्रम चांदूर रेल्वे तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात कौतुकास्पद ठरलेला आहे. राखी पौर्णिमा सणाच्या निमित्ताने शाळेतील विद्यार्थ्यांना राखी तयार करण्याचा उपक्रम राबविण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका कुमुदिनी मेश्राम यांच्यासह शाळेतील शिक्षक तुळशीराम चव्हाण आणि प्रीती सपकाळ यांनी पुढे आणली. एकशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला. तसेच प्रीती सपकाळ यांनी विद्यार्थ्यांना राखी नेमकी कशी तयार करायची या संदर्भात प्रशिक्षण दिले. बनवण्याची कला प्रशिक्षण दरम्यान गवसली त्या विद्यार्थ्यांनी प्रत्येकी वीस ते पंचवीस उत्कृष्ट दर्जाच्या सुंदर राखी तयार केल्या. एकूणच शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांचा सहभाग या उपक्रमात दर्शवला होता. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.